नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता मिळणार नाही जूनचा हप्ता. कोणत्या ताईंना पैसे जमा होणार आहे जून महिन्याचे आणि कुठल्या ताई आहेत ज्यांना मिळणार नाही, ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. या लाडक्या बहिणीला मिळणार नाही आता पैसे, त्यामध्ये तुमचा समावेश आहे का चेक करू घ्या. कसं चेक करायचे सगळी माहिती मिळणार आहे. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी काही निकष निश्चित करण्यात आले आहेत. या निकषामध्ये बसणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. या योजनेचा निकषाबाहेर जाऊन कोणी लाभ घेतला असेल तर त्यांचेही अर्ज आता इथून पुढे बाद केले जाणार आहेत. लाखो महिलांना आतापर्यंत या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. तुमचा सुद्धा अर्ज बाद झाला आहे का? महाराष्ट्रातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, तुम्ही रहिवासी महाराष्ट्राचे आहेत का, त्यासोबत तुमचं वय वर्षे हे एकवीस ते पासष्टच्या मधात आहे का, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांना देखील योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. जर हे उत्पन्न तुमचं जास्त असेल तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे चारचाकी वाहन असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त ट्रॅक्टर जर तुमच्याकडे असेल तर ते वगळून. लाडकी बहीण योजना अनेक महिलांचे अर्ज बाद केलेले आहे. अनेक नाही तर लाखो महिला आता बाद झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली अनेक फ्रॉड झाल्याच्या घटनासुद्धा समोर आल्या. यानंतर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झालेली आहे. त्यातील अनेक महिला या सरकारी कर्मचारी असल्याचे समोर आले, त्यामुळे या महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. अनेक महिला आहेत ज्यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलेला आहे, परंतु त्यांना अजूनही पैसे जमा झाले नाही, तर त्या ताईंना सुद्धा त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला ऑगस्टमध्ये एक एस एम एस आला होता की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहात, त्या ताईंना आता पैसे जमा होत आहे, चेक करून घ्यायचे. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जूनचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून.